नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो महिलांसाठी एक जबरदस्त अशी योजना आणली असून महिलांना आता बारा हजार रुपयाचा सोलर चुल्हा हा मोफतमध्ये मिळणार आहे. तर या संबंधित अर्ज प्रणालीसुद्धा सुरू झाली असून या अर्जासाठी कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत, त्याचबरोबर अर्ज कुठं करायचा आणि सौर चुल्हा म्हणजे नेमकं आहे तरी काय, मित्रांनो या संबंधित संपूर्ण अपडेट माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असले बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो, काळ बदलत असताना महिलांच्या जीवनातही अनेक सुधारणा होत आहेत. एकेकाळी चूल पेटवण्यासाठी काड्या, लाकूड म्हणजे सरपण गोळा करणं हे महिलांच्या दैनंदिन जीवनाचा एक अविभाज्य घटक बनला होता. मात्र आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं स्वयंपाकघरातील कामं अधिक सुलभ आणि वेगवान होत चालले आहेत. तर आता केंद्र सरकारने महिलांसाठी आणखीही एक महत्त्वाचं पूर्ण पाऊल उचललं असून महिलांना सौर चुल्हा योजना आता अंतर्गत मोफत सौर चुल्हा वाटप होणार आहे. तर मग आता नेमकं सौर चुल्हा हे आहे तरी काय? सौर चुल्हा ही एक अत्याधुनिक उपकरण आहे जी सौर ऊर्जा आणि वीज या दोन्ही स्रोतांचा वापर करते. त्यामुळं ही चूल पर्यावरणपूरक आणि आरोग्यदायी आहे. पारंपरिक चुलीमुळं होणारा धूर, प्रदूषण आणि श्वसन विकारांपासून महिलांची सुटका होणार आहे. या चुल्ह्यामुळं महिलांना आधुनिक तंत्रज्ञानाचा फायदासुद्धा होणार आणि त्यांचे जीवन अधिक सोपे आणि आय आरोग्यदायी बनणार आहेत. तर सौर चुल्हा योजनेची नेमकी उद्दिष्ट तरी आहे काय? तर या योजनेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे महिलांना सशक्त आणि स्वावलंबी बनवणं. भारत सरकारनं एक पाऊल महिलांच्या जीवनशैलीत बदल घडवून आणण्यासाठी उचलला आहे. तर या योजनेद्वारे महिलांना फायदा नेमका मिळणार कसा? तर पहिला फायदा असा आहे की दुहेरी ऊर्जा स्रोताचा उपयोग होणार आहे. सौर चुल्हा सौर ऊर्जा आणि विजेच्या मदतीनं चालणार आहेत. त्यामुळं सौर ऊर्जा उपलब्ध नसताना विजेचा वापर करून स्वयंपाक करणं शक्य होणार आहे. त्याचबरोबर आरोग्यासाठी असणारे फायदे, पारंपरिक चुलीवर स्वयंपाक करताना होणाऱ्या धुरामुळं अनेक महिलांना श्वसन विकार आणि डोळ्यांचे विकार होण्यास धोका असतो आणि सौर चुल्ह्यामुळं या समस्या दूर होणार आहेत. तर इको फ्रेंडली सौर चुल्हा पर्यावरणपूरक आहेत. पारंपरिक इंधनावर अवलंबून कमी वापरून आणि प्रदूषणही कमी करण्यास मदत मिळणार आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खर्चाची बचत. तर गॅस सिलेंडर किंवा अन्य इंधनावर होणारा जो खर्च आहे या चुल्ह्यामुळे वाचणार. तसेच विजेचा कमी वापर करून महिलांना आर्थिक स्थैर्यसुद्धा मिळणार आहेत. आणि महत्त्वाचा मुद्दा पुन्हा संयम व श्रम बचत. तर महिलांना आता लाकूड फाटा गोळा करण्याची गरज नाही. यामुळं वेळ आणि श्रम वाचणार आणि महिलांना इतर उत्पादन कामासाठी सुद्धा वेळ देता येणार आहे. तर मग आता अर्जाची प्रक्रिया कशी असणार आहेत? सौर चुल्हा योजनेसाठी अर्ज प्रक्रिया खूप सोपी असून सरळ आहेत. पात्र महिलांना इंडियन ऑइलच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन अर्ज करायचा आहे, ज्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवली आहे.
तर या योजनेसाठी नेमके कागदपत्र कोणते लागणार? तर आधार कार्ड, ओळखपत्र, पॅन कार्ड, मतदान कार्ड याऐवजी तुम्ही एक ओळखपत्र या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतर रहिवासाचा पुरावा, राशन कार्ड किंवा ग्रामपंचायतचा रहिवासी दाखला तुम्ही वापरू शकता आणि महत्त्वाचा म्हणजे उत्पन्नाचा दाखला. ज्या महिलांना या योजनेसाठी अर्ज भरायचा आहे त्यांचं उत्पन्न हे कमीत कमी एक लाख रुपयाच्या आत असणं गरजेचं आहे. त्याच महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता केंद्र सरकारने ही एक महत्त्वाची योजना सुरू केली असून केंद्र सरकारची जी सोलर योजना आहे या सोलर योजनेपासून जवळपास वीस लाख महिलांना आता फायदा होणार आहे. तर आता लवकरात लवकर या अर्जाला प्रणालीला सुरुवात होणार असून याबाबत मित्रांनो लवकरच लिंकसुद्धा ओपन करून दिल्या जाणार आहेत. तर मित्रांनो, केंद्र सरकारने जी ही महत्त्वाचा मुद्दा घेतला किंवा ही जी महत्त्वाची योजना सुरू केली आहे याबाबत तुमचं न मत नक्की काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. चॅनलवर पहिल्यांदा जर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात.